अनर्थ कोणत्या ठिकाणी येत नाहीत याचं उत्तर भगवान श्रीकृष्णाने सार्थ श्री एकनाथी भागवत ग्रंथामध्ये अध्याय नंबर 1 ओवी नंबर 316मध्ये दिलेला आहे. देव म्हणतात, भक्त संत साधू ज्यापाशी,
भक्त संत साधू जापासी,
तेथे रिगु नाही अनर्थाशी,
तेथे रिगु नाही अनर्थासी,
जाणे ये स्वये ऋषिकेशी,
जाणे हे स्वये ऋषिकेशी,
एरा कोणाशी कळेना.
एरा कोणासी कळेना.
देव म्हणतात की भक्त, संत आणि साधू हे ज्या ठिकाणी असतात तेथे अनर्थ होतच नाहीत. ही ओवी पहिल्या अध्यायाच्या एका कथेला अनुसरून आहे. जेव्हा भगवान श्रीकृष्णाने संकल्प केला की स्वतःच्याच कुळाचा नाश करायचा, जे यादव कुळ होतं ते उन्मत्त झालं होतं, अहंकाराने भरलं होतं, त्यामुळे भगवंताने या यादव कुळाचा संहार करण्याचा संकल्प केला आणि त्या संकल्पानुसार त्यांनी लीला रचली. सांब नावाच्या मुलाला दुर्बुद्धी सुचली आणि त्यांनी ऋषीमुनींना फसवण्याचा प्रयत्न केला, त्यांच्याशी खोटं बोलण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे ऋषीमुनींनी त्यांना शाप दिला आणि यादव कुळाचा संहार होईल असं वाक्य त्यांच्या मुखातून निघालं की हे मुसळ तुझ्या कुळाचा नाश करेल, अशा प्रकारचं वाक्य ऋषीमुनींच्या मुखातून निघालं. पण जोपर्यंत ऋषीमुनी द्वारकेमध्ये राहतील तोपर्यंत यादव कुळाचा संहार होणं शक्य नाही, कारण अनर्थ कोणतेही घडणार नाहीत. म्हणून सर्वप्रथम भगवान श्रीकृष्णाने या सर्व ऋषीमुनींना, जे अत्यंत महान व्यक्तिमत्व होते, ज्यांचे नावं घेतले तरी पाप पळून जातात, असे ब्रह्मर्षी ज्यांना म्हणू शकतो आपण, ते म्हणजे विश्वामित्रो असित कण्वो दुर्वासा भृगुरंगिरा कश्यपो वामदेवो अत्रिवशिष्ठो नारदादया, असे हे 11 ऋषीमुनी द्वारकेहून पिंढारकाला निघाले. कारण भगवान श्रीकृष्णाने त्यांना सांगितलं की आपण आता या ठिकाणी द्वारकेमध्ये थांबू नका, तुम्ही पिंडारक क्षेत्रात जाऊन तुमची तप करा, तपश्चर्या करा. अशा प्रकारे द्वारकेहून निघाल्यानंतरच त्या ठिकाणी अनेक प्रकारचे अपशकून घटायला लागले. बघा, अनेक प्रकारचे अपशकून द्वारकेमध्ये घडले आणि मग नंतर यादव कुळाचा नाश झाला. तर अशा प्रकारे हे जे रहस्य आहे हे स्वतः श्रीकृष्ण भगवंतांना माहीत होतं, म्हणून त्यांनी या सर्व ऋषीमुनींना पिंढारकाला जायला सांगितलं, द्वारका सोडायला सांगितले. आणि आजही आपल्याला असं जाणवतं की हे जे भक्त संत साधू म्हणजे कोण, जर देवाला आवडणारे जे हे भक्त आहेत, देवावर ज्यांचं खूप प्रेम आहे आणि देवाचंही ज्यांच्यावर खूप प्रेम आहे, असे जे व्यक्ती असतात, हे ज्या ठिकाणी असतात त्या ठिकाणी कोणताही अनर्थ घडत नाही. आणि हे कोरोनाच्या या महासंकटामध्ये परमपूज्य बाबाजींच्या सोबत जे होते त्या सर्वांनी हे अनुभवलेलं आहे. कारण इतक्या महान संकटामध्ये अनेक प्रकारच्या दुःखद वार्ता येत होत्या आपल्या कानावर आणि अनेक लोक घर सोडून कुठेही जात नव्हते, घराच्या बाहेरही पडत नव्हते. परंतु जगद्गुरू जनार्दन स्वामींच्या कृपेनं त्यांचे उत्तराधिकारी अध्यात्म शिरोमणी स्वामी शांतिगिरीजी महाराज मात्र एकही दिवस शांत न राहता कामांमध्ये व्यस्त राहिले आणि त्यांच्यासोबत जे होते ते सर्वही सुरक्षित होते. अशा प्रकारे भक्त संत साधू ज्यापाशी ते ते रिगुनाही अनर्थाशी, हे याही ठिकाणी आम्हाला अनुभवायला मिळालं. म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे, करू नका काही पण संत संग धरा, म्हणजे सद्गुरूंची संगत कधीही सोडू नका. आपल्या स्वतःच्या हितासाठी कितीही मोठं संकट आलं तरी सद्गुरू आपल्याला वाचवतात. म्हणून सतत सद्गुरूंच्या म्हणजेच बाबाजींच्या संगतीत आपण राहावं, हीच या श्लोकातूनही आपल्याला सांगितलं जात आहे. देव आपल्याला हेच सांगत आहे.